नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट, चटकदार आणि खूप पौष्टिक अशी लसूण पातीच्या चटणीची रेसिपी. हिवाळ्याच्या दिवसामध्ये आवर्जून ही लसूण पातीची चटणी खायला हवी, कारण ही चटकदार आणि जिभेची चव वाढवणारी तर आहेच, शिवाय खूप पौष्टिक देखील आहे. ह्याचे आयुर्वेदिक गुणधर्म खूप छान आहेत, त्यामुळे आवर्जून खाऊन बघा. चला तर बघूयात आता याची कृती. लसूण पाल्याची चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाच ते सहा ह्या लसणाच्या पाता. लसूण पात अगदी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्याचे जे मुळं आहे हे आपण काढून घेऊया. या पद्धतीने ही मुळं काढून टाका. खूप चविष्ट ही लसूण पातीची चटणी लागते आणि हिवाळ्याच्याच दिवसात ही फक्त खायला मिळते, त्यामुळे आवर्जून खाऊन बघा. आता ही सर्व लसूण पात मी छान बारीक कापून घेते. लसूण पात बारीक चिरून झाली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चिरलेली लसूण पात घालूया. यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची, अशी जाड मिरची घातली आहे. ही मिरची जरा कमी तिखट आहे, पण पण मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे साधारण दोन ते तीन टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस. सुक्या खोबऱ्याचा किस मी वापरला आहे, यांनी ह्या लसणाच्या चटणीची चव खूप मस्त येते. कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ आणि थोडा लिंबाचा रस घालू. पाणी न घालता आता ही चटणी आपण वाटून घेऊ. हे बघा, चमच्यानी वर खाली करून अशी किंचित जाडसर ही चटणी मी वाटून घेतली. अगदी बारीक फाईन पेस्ट याची करू नका, ठेच्याप्रमाणे अशी जाडसरच ही छान लागते. अतिशय चविष्ट, खूप चटकदार, जिभेची चव वाढवणारी लसूण पाल्याची चटणी किंवा लसूण पातीची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी करून बघा. चटणी अगदी दोन ते तीन दिवस देखील सहज टिकते. फ्रीजमध्ये ठेवा, खराब होणार नाही. ह्या प्रकारे चटणी तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.